Kolhapur महापालिकेत गेल्या 15 वर्षात 3 महिला आयुक्त, काही महिला महापौर झाल्या. सध्या महापालिकेत महिला प्रशासक आहेत, तरीही Kolhapur शहरात सार्वजनिक ठिकाणी एकही महिला स्वच्छतागृह होऊ शकत नाही, ही लाजिरवाणी बाब आहे. त्यामुळे येत्या नवरात्र उत्सवापर्यंत Kolhapur शहरात महिलांसाठी स्वच्छतागृह सुरू करावं, अन्यथा महापालिका प्रशासकांना आंदोलनाद्वारे जाब विचारला जाईल, असा इशारा काँग्रेस महिला आघाडीच्या वतीनं देण्यात आलाय. Kolhapur शहरातील प्रलंबित प्रश्नांबद्दल आज काँग्रेस महिला आघाडीच्या प्रदेश सचिव भारती पोवार आणि सरलाताई पाटील यांच्यासह अन्य महिला पदाधिकाऱ्यांनी वाचा फोडली. Kolhapur शहरात सार्वजनिक ठिकाणी महिला स्वच्छतागृह नाहीत, विकास कामांना विशिष्ट हेतूनं होत असलेला विरोध अशा विविध विषयांना या पत्रकार परिषदेत हात घालण्यात आला. उद्योजक सुनील बोडके यांनी स्वयंचलित इको फ्रेंडली स्वच्छतागृह शहरात बसवण्याचा प्रस्ताव प्रशासनाला दिला आहे, पण प्रशासनानं या प्रस्तावाला अजून परवानगी दिलेली नाही. त्यामुळे येत्या नवरात्र उत्सवापर्यंत महिलांसाठी स्वच्छतागृहांची उभारणी झाली नाही तर काँग्रेस महिला आघाडी प्रशासनाला जाब विचारेल, असं माजी नगरसेविका भारती पोवार यांनी सांगितलं. आतापर्यंत 3 महिला आयुक्त आणि काही महिला महापौर झाल्या. आजही महापालिका प्रशासनात अनेक महिला वरिष्ठ पदावर कार्यरत आहेत, तरीसुद्धा महिलांसाठी मूलभूत सुविधा देता येत नाहीत, ही लाजिरवाणी बाब असल्याची टीका भारती पोवार आणि सरलाताई पाटील यांनी केली. Kolhapur शहरात सुरू असणारी काही विकास कामं विशिष्ट हेतूनं काही जण बंद पाडतायत, त्यांच्या विरोधात प्रशासनानं कठोर कायदेशीर कारवाई करून नागरी हिताचे प्रश्न मार्गी लावावेत, अशी सूचनाही करण्यात आली. महापालिकेला रस्ते विकासासाठी 108 कोटी रुपयांचा निधी मिळाल्याचं सांगण्यात आलंय. त्याचे फलकही शहरात ठिकठिकाणी लागले, पण रस्त्यांची दुरवस्था पाहता महापालिकेला खरोखरच हा निधी प्राप्त झालाय का याचा खुलासा करावा, अशी मागणी यावेळी करण्यात आली. पत्रकार परिषदेला संध्या घोटणे, वनिता देठे, उज्ज्वला चौगले, वैशाली mahadik, मंगल खुडे, अलका सणगर, वैशाली जाधव, पूजा अरडे उपस्थित होत्या.